आज आपण पांढरा शुभ्र जाळीदार असा रवा ढोकळा इथे बनवला आहे. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तुम्ही अगदी वीस पंचवीस मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील बनवू शकता. या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी इथे आपण एक चटणी देखील बनवलेली आहे. इथे या चटणीसोबत हा ढोकळा अगदी अप्रतिम असा लागतो. इथे हा ढोकळा बनवण्यासाठी अवघे वीस ते पंचवीस मिनिटं मला लागलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. जो झिरो नंबरचा रवा येतो तोच रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. एक कप रवा घेतलेला आहे. त्यासाठी आपण इथे पाऊण कप इतकं दही यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच कपाने पाऊण कप इतकं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला फक्त हे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे, त्यामुळे आपला रवा छान असा फुलला जातो. इथे आता आपण चवीप्रमाणे मीठ आत्ताच ह्या स्टेजला टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहोत. त्यामुळे आपला रवा छान असा फुलला जातो आणि आपला हा ढोकळा छान मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा आपला ढोकळा तयार होतो. आता हे सर्व मिश्रण आपण इथे दहा मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण ढोकळा बनवायचा आहे. आता इथे आपण एक खमंग अशी चटणी याच्यासोबत खाण्यासाठी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाव कप शेंगदाणे टाकलेले आहेत. इथे शेंगदाणे आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर इथे मी एक चार पाच मिनिटं छान असे शेंगदाणे इथे भाजून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की चार पाच मिनिटांनंतर आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. ते मी एका भांड्यात काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि त्यामध्ये चार पाच बेडगी मिरची मी इथे टाकलेली आहे. ही ही मिरची चवीला अजिबात तिखट नसते, पण यामुळे आपल्या चटणीला छान असा रंग येणार आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते शेंगदाणे यामध्ये मी टाकून घेतलेत आणि लाल मिरच्या यामध्ये टाकून घ्यायच्या. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची नसेल तर तुम्ही बेडगी मिरची पावडर काश्मीरी मिरची पावडर जरी वापरली तरी देखील चालेल. यामध्ये इथे मी दोन चमचे दही टाकलेलं आहे. दही टाकल्यामुळे आपल्या चटणीला छान अशी चव येते. यात चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अर्धा चमचा इथे मी साखर टाकली आहे आणि गरजेप्रमाणे पाणी टाकून छान अशी चटणी आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. अगदी मस्त अशी तिखट गोड चवीची आपली इथे चटणी तयार होते. या ढोकळ्याबरोबर अगदी अप्रतिम अशी ही चटणी आपली लागते. इथे आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. इथे आता आपण ढोकळा स्टीम करण्यासाठी आधी पाणी उकळवण्यासाठी ठेवणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये आणि एका टोपामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ही प्रोसेस आपल्याला आधीच करायची आहे. यानंतर मी जो आपण रवा, दही आणि पाणी हे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये मी आलं किसून टाकलेलं आहे. त्यामुळे आपल्या ढोकळ्याची छान अशी टेस्ट येते. आता हे आलं छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये इथे मी दोन चमचे पोहे खाण्याचे जे चमचा असतो त्याने तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये इथे मी एक इनो सॅशे टाकणार आहे. आता हे आधी तेल आणि जे आलं किसलेलं होतं ते आपण छान असं एकजीव करून घेणार आहोत. इथे छान हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये इथे एक इनो सॅशे टाकणार आहोत आणि त्यानंतर छान एकाच दिशेने आपण फेटून मस्त असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी छान असं हे मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण यापासून ढोकळे बनवणार आहोत. आता इथून पुढे आपल्याला सर्व स्टेप अगदी पटपट करायच्या आहेत. इनो टाकल्यानंतर आपल्याला अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. आता हे सर्व बॅटर छान असं तयार झालेलं आहे. इथे मी दोन प्लेट घेतल्यात आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण जे पाणी उकळवत ठेवलेलं होतं त्यावर आपण हे ठेवून घेणार आहोत. याच्यावरती मी थोडीशी काळी मिरी पूड टाकलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट भुरभुरलेलं आहे, त्यामुळे छान अशी चव आपल्या ढोकळ्यांना येते. आपण जे पाणी उकळवत ठेवलेलं होतं यावर हे ठेवून झाकण ठेवून दहा मिनिटं आपण ह्याला स्टीम करून घेणार आहोत. इथे तुम्ही दहा मिनिटांनंतर बघू शकता की मी हे ढोकळे काढून घेतलेले आहेत. एक प्लेट माझी थोडीशी तिरकी झाली होती, त्यामुळे ढोकळा एका साईडला आलेला आहे. इथे आपला ढोकळा छान असा वाफवलेला गेलेला आहे. आता याच्यावर आपण एक तडका देणार आहोत.
त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी दोन पळ्या तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये मी पाच सहा कढीपत्त्याची पाने इथे टाकणार आहे. कढीपत्त्याची पाने देखील छान अशी तेलात तळल्यानंतर त्यामध्ये इथे मी दोन उभ्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हा तडका आपण या ढोकळ्यांवरती छान असा पसरवून घेणार आहोत. आता हा तडका या दोन्ही प्लेटमध्ये मी टाकून घेणार आहे. यामुळे आपल्या ढोकळ्याची चव आणखीनच वाढते. इथे छान असं ही तडका मी या दोन्ही ढोकळ्यांवर टाकून घेतलेला आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हा ढोकळा आपण कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता की अगदी छान असा आपला हा ढोकळा कट होतो. इथे आपण याचे चौकोनी तुकडे करून घेणार आहोत. इथे मी छान असा ढोकळा चौकोनी तुकड्यांमध्ये कापून घेतलेला आहे. असा हा ढोकळा अगदी सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही नाश्त्यामध्ये वीस पंचवीस मिनिटांमध्ये तयार करू शकता किंवा अगदी मुलांच्या टिफिनला देखील याप्रमाणे हा ढोकळा तुम्ही बनवून देऊ शकता. इथे मी छान असा हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपला मस्त असा ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि आपण यासोबत जी चटणी बनवलेली आहे ती देखील चवीला अप्रतिम अशी लागते आणि या ढोकळ्यासोबत हे चटणीचं कॉम्बिनेशन अगदी उत्तम आहे.